सध्या आलोय सुरली या गावी. आपण सध्या दृश्य पाहताय. लोकसभा समन्वयक सातारा सरचिटणीस भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश रामकृष्ण वेताळ साहेब यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे. आपण ही सध्या दृश्य पाहताय कशा प्रकारे त्यांना शुभेच्छा देणारे जे बॅनर आहेत ते मोठ्या प्रमाणात सध्या कराड तालुक्याबरोबरच सातारा जिल्ह्यात झळकलेले आहे.
भाजप किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामचंद्र वेताळ साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होतो.
शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सुरली या गावी दाखल होत आहेत, त्याची सुद्धा आपण सध्या दृश्य पाहताय.
आपण पाहताय की कशा प्रकारे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या सुरली या गावी दाखल झालेले आहेत.
एकंदरीत एक मायेचा झरा, युवा नेतृत्व, कर्तृत्व नेतृत्व म्हणून रामकृष्ण वेताळ साहेब यांच्याकडे पाहिलं जातं.
आपण सध्या पाहताय की कशा प्रकारे स्वागत कमानी या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे.
शून्यातून विश्वनिर्मिती करणारे हे नेतृत्व सुरली गावास उदयास आलेलं आहे आणि त्यांचा आज इकडे वाढदिवस साजरा होत आहे.
त्यांना शुभेच्छा देणारे मोठे मोठे बॅनर सध्या सुरली या गावी लावण्यात आलेले आहेत. आपण हे दृश्य सध्या बॅनर पाहता.
कराड वार्ता, सह्याद्री वार्ता, असलम मुल्ला मित्र परिवाराकडून रामकृष्ण वेताळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांच्यावर वाढदिवसाचा शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे, त्याचे सध्या आपण सध्या दृश्य पाहत आहे.
सुरली गावचे सुपुत्र रामकृष्ण वेताळ साहेब यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमाने आज साजरा केला जात आहे.
असलम मुल्ला, कराड वार्तासाठी सुरली येथून.
त्यांना शुभेच्छा देणारे जे मोठमोठे बॅनर आहेत ते सध्या बॅनर झळकलेले आहेत सुरली गावामध्ये आणि शेकडो जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सुरली या गावी दाखल होत आहेत. KARAD VARTA Sahyadri वार्ता समूहाकडून रामकृष्ण वेताळ साहेब यांना वाढदिवसानिमित्त भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कराड उत्तरचे एक लोकप्रिय नवीन युवा दमदार नेतृत्व, सुरली गावचे सुपुत्र आणि भाजप युवा मोर्चा किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज त्यांच्या गावी सुरली या गावी आलो आणि एक जनमानसातलं नेतृत्व पाहायला मिळालं. समाजामध्ये वावरत असताना सामाजिक भूमिका, सामाजिक बांधिलकी ही जपली पाहिजे अशी भाऊंची भूमिका आणि ती भूमिका इथं जमलेल्या त्यांना भेटायला आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या लोकांच्यातून कळतंय. अगदी सामान्य महिला सुद्धा या ठिकाणी भाऊंना भेटण्यासाठी आलेल्या आहेत. एक उत्कृष्ट असं नेतृत्व भाऊंचं आहे आणि ते उत्तरोत्तर वाढो अशी मी माझ्या वतीनं, तुमच्या सर्व संचालक बोर्डाच्या वतीनं सदिच्छा देतो.
हे काय आलं? आलंय. एक दोन मिनिटं. दोन मिनिटं, दोन मिनिटं. तात्या आले का? घ्या. मध्ये फोटोग्राफर कुठं आहे बघ.
ओके.
इकडं.
जरा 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 एक एक मिनिट, एक मिनिट, असं गडबड करू नका. वाणिज्य वाणिज्य पुढे घ्या. काका, एक मिनिट.
ओके.
योगेश, हो ए योगेश, तसंच आहे अजून. झालं, एक एकच मिनिट.